नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं sapnas home schooling या चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग 1चा चौथा धडा विद्युतधारेचे परिणाम या धड्याचा स्वाध्याय पाहत आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, गटात न बसणारा शब्द ठरवा, त्याचे स्पष्टीकरण लिहा. अ. वितळतार, विसंवाहक पदार्थ, रबरी मोजे आणि जनित्र. उत्तर आहे जनित्र, कारण जनित्रात विद्युत निर्मिती होते व इतर तीन हे कशाचीही निर्मिती करत नाही. आ. व्होल्टमीटर, अॅमीटर, गॅल्व्हॅनोमीटर आणि थर्मामीटर. तर उत्तर आहे थर्मामीटर, कारण याच्या सहाय्याने तापमान मापन करतात व इतर तीन विद्युताच्या संदर्भातील आहे. ई. ध्वनीवर्धक, सूक्ष्मश्रवणी, विद्युतचलित्र आणि चुंबक. उत्तर आहे चुंबक, कारण इतर तीन चुंबकाचा उपयोग करून काही नवीन निर्मिती केली आहे. प्रश्न दुसरा, रचना व कार्य सांगा, व्यवस्थित आकृती काढून भागांना नावे द्या. विद्युत चलित्र, तर ही आहे विद्युत चलित्राची आकृती. ही आकृती लक्षात ठेवा, पेपरमध्ये ही आकृती येऊ शकते. विद्युत चलित्र, आता याची डेफिनेशन आणि त्याचं तत्व दिलेलं आहे, तर डेफिनेशन पाहूया. विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करणारे यंत्र म्हणजे विद्युत चलित्र होय. तत्व, चुंबकीय क्षेत्रातून विद्युतधारा वाहून नेणाऱ्या तारेवर बल कार्य करते. ह्या बलाची दिशा चुंबकीय क्षेत्राची दिशा व विद्युतधारेची दिशा यावर अवलंबून असते. जर विद्युतधारेची दिशा व चुंबक क्षेत्राची दिशा परस्पर लंब असतील तर विद्युतवाहक तारेवर कार्य करणाऱ्या बलाची दिशा ही या दोहोंशी लंब असते. हे फ्लेमिंग या शास्त्रज्ञांनी स्पष्ट केले. याच तत्वावर विद्युत चलित्र कार्य करते. रचना, आकृतीत दाखविल्याप्रमाणे विद्युतरोधक आवरण असलेले तांब्याच्या तारेचे आयताकृती कुंडल एन व एस या प्रबळ चुंबक ध्रुवामध्ये ठेवलेले असते. ह्या बाजू चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लांब असतात. कुंडलाची दोन टोके एक्स व वाय या दुभंगलेल्या कड्याला जोडलेली असतात. विद्युतरोधक आवरण असलेले कड्याचे दोन भाग चलित्राच्या आसावर पक्के बसविले असतात. दोन विद्युतवाहक कार्बन ब्रश म्हणजेच ई व एफ. आता ही जी रचना आहे, ही रचना तुम्ही पाठ करताना शेजारी तुमच्या आकृती लक्षात ठेवा. आकृती पाहाल तर रचना लक्षात राहण्यास किंवा पाठ करण्यास सोपे जाईल. कार्बन ब्रश ई व एफ हे एक्स व वाय या कड्यांना स्पर्श करून ठेवलेले असतात. ई व एफ ही ब्रशची टोके विद्युत स्रोताला जोडलेली असतात. के ही कळ चालू करताच विद्युत प्रवाह A to B, B to C आणि सी पासून डी या दिशेने वाहू लागतो व चलित्राचा आस म्हणजेच विद्युतवाहक तारेचे कुंडल घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरू लागते. अशा रीतीने विद्युत ऊर्जेचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत होते. आता याचे कार्य, ती जी आकृती आपण पाहिली विद्युत चलित्राची, त्याची कार्य पाहूया. आता विद्युतधारा कार्बन ब्रश मार्फत कुंडलात ए पासून बी, बी पासून सी, सी पासून डी या दिशेने वाहू लागते. येथे चुंबकीय क्षेत्राची दिशा नॉर्थ टू साऊथ असे आहे व विद्युतधारेची दिशा ए टू बी आहे. या परस्पर लंब आहेत. कुंडलावर कार्य करणाऱ्या बलाची दिशा या दोहोंना लंब असते. कुंडलावर कार्य करणाऱ्या बलाची दिशा फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार ठरवता येते. या नियमानुसार AB ही कुंडलाची बाजू विद्युत चुंबकीय बलामुळे खालच्या दिशेने ढकलली जाईल व तारेचे कुंडल व आस दोन्ही घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरू लागतील.
अर्धपरिवलन होताच दुभंगलेल्या कड्यांचे व एक्स व वाय हे भाग अनुक्रमे ई व एफ या कार्बन ब्रशला स्पर्श करतात. त्यामुळे विद्युत प्रवाहाची दिशा पूर्वीच्या दिशेच्या उलट होते. त्यामुळे आता BA शाखेवर वरच्या दिशेने बल कार्य करते व विद्युतवाहक कुंडल सतत घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने फिरू लागते. विद्युत जनित्र. आता आपल्याला विद्युत जनित्र प्रत्यावर्ती याची आकृती लक्षात ठेवायची आहे. ही आकृती पाहून घ्या, व्यवस्थित लक्षात ठेवा. आस कुठे, विद्युतवाहक कडी कुठे, चुंबकीय क्षेत्र कुठे आहेत आणि कुंडल कसं काढायचं आहे हे सगळं जर लक्षात ठेवलं तर पेपर तुम्हाला सोपा पण जाईल आणि यांच्यावरती प्रश्न विचारतात त्यांची उत्तरं तुम्हाला पटकन सांगता येतील. विद्युत जनित्र प्रत्यावर्ती. यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करणाऱ्या यंत्राला विद्युत जनित्र म्हणतात. तत्व. कुंडलातून जाणाऱ्या चुंबकीय बलरेषेच्या संख्येत बदल झाला की कुंडलांमध्ये विद्युतधारा प्रवर्तित होते. अर्थात वाहक तारेचे कुंडल चुंबकीय क्षेत्रात फिरवल्यास त्यात विद्युत निर्मिती होते. या फॅरेडच्या विद्युत प्रवर्तनाच्या तत्वावर विद्युत जनित्र कार्य करते. रचना. आकृतीत दाखवल्याप्रमाणे A, B, C, D हे तांब्याच्या तारेचे कुंड आसाभोवती फिरेल असे दोन प्रबळ चुंबकीय ध्रुवामध्ये ठेवले आहे. कुंडलाची दोन टोके R1 व R2 ही विद्युतवाहक कड्यांना स्लिप रिंग्स म्हणजेच ब्रशेस B1 व B2 मार्फत जोडलेली असतात. आस बाहेरील यंत्रणेद्वारे फिरवला असता त्याला जोडलेले A, B, C, D हे तारेचे कुंडलसुद्धा प्रबळ चुंबकीय क्षेत्रात फिरू लागते. कुंडल फिरताच बाह्य परिपथात जोडलेल्या गॅल्व्हॅनोमीटरचा काटा फिरू लागतो. त्यामुळे विद्युतधारेची दिशा लक्षात येते. कार्य. बाह्य ऊर्जेद्वारे म्हणजेच पाणी, वायू, डिझेल आस फिरवला असता A, B, C, D कुंडल फिरायला लागते. AB शाखा वर जाते तर CD शाखा खाली येते. कुंडल घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरू लागतो. आता कुंडल म्हणजे आपण बघितले जो टी आकार तयार झाला A, B, C, डीचा, ते कुंडल आहे तारेचे. फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाप्रमाणे AB व CD या शाखांमध्ये प्रवर्तनाने विद्युतधारा वाहू लागते. विद्युतधारेची दिशा A पासून B, B पासून C व C पासून D अशी असते. त्यामुळे गॅल्व्हॅनोमीटरचा काटा फिरतो व हालचाल दाखवून विद्युतधारेचे अस्तित्व दर्शवतो. कुंडलाच्या अर्ध्या परिवलनानंतर AB ही शाखा CDच्या जागी व CD ही शाखा ABच्या जागी येते. त्यामुळे प्रवर्तित विद्युतधारा D पासून C, C पासून B, B पासून A अशी पूर्वीच्या उलट दिशेने जाते. BA ही शाखा कड्यामार्फत सतत B1 या ब्रशच्या संपर्कात असते व CD ही शाखा B2 या ब्रशच्या संपर्कात असते. त्यामुळे बाहेरील परिपथात विद्युतधारा B1 कडून B2 कडे म्हणजेच पूर्वीच्या उलट दिशेने वाहते. प्रत्येक अर्धपरिवर्तनानंतर हे घडते व प्रत्यावर्ती धारा निर्माण होते. प्रश्न तिसरा, विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे काय? आता त्याच्या खाली जे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत या ऑप्शनपैकी एक या प्रश्नाचं उत्तर आहे. तर विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे काय, तर त्याचं उत्तर मी मेन सांगते तुम्हाला. त्याचं उत्तर आहे की चुंबक आणि कुंडल यांच्याभोवती सापेक्ष गतीमुळे कुंडलामध्ये विद्युतधारा निर्माण होते, याला विद्युत चुंबकीय प्रवर्तन असे म्हणतात.
प्रश्न चौथा, फरक लिहा प्रत्यावर्ती जनित्र आणि दिष्ट जनित्र. तर ही प्रत्यावर्ती धारा आहे, ही दिष्ट धारा आहे. प्रत्यावर्ती जनित्र. प्रत्यावर्ती जनित्रात विद्युतवाहक कडी वापरतात, पण ती सलग असते. प्रत्यावर्ती जनित्रात निर्माण होणारी विद्युतधारा आपली दिशा ठराविक काळाने बदलत असते. तर दिष्ट जनित्रामध्ये दुभंगलेले विद्युतवाहक कडे वापरतात आणि निर्माण होणारी विद्युतधारा नेहमी एकाच दिशेने वाहते. जसं आपण इथे बघितलं की दिष्टधारा एका दिशेने वाहते आणि प्रत्यावर्ती धाराची सतत हालचाल होते, ती एका सरळ रेषेत नाही आहे. जी सरळ रेषेत नाही ती प्रत्यावर्ती आणि जी सरळ रेषेत आहे ती दिष्ट. हे लक्षात ठेवणे तुम्हाला प्रचंड गरजेचे आहे, कारण पेपरमध्ये हा प्रश्न येतोच की प्रत्यावर्ती धारा आणि दिष्ट धारा यांचा फरक लिहा. पुढे आहे पाचवा प्रश्न, विद्युत प्रवाह निर्माण करण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? आकृतीसह स्पष्ट करा. तर यांच्यापैकी कुठले वापरतात आपण ते पाहूया आणि त्यांचं वर्णनही करूया. उत्तर आहे विद्युत जनित्र दिष्ट हे उपकरण वापरतात. तर ही त्याची आकृती आहे, विद्युत जनित्र दिष्ट विद्युत जनित्राची ही आकृती आहे. आता याचं आपण पुढे विश्लेषण पाहूया. तर याचं तत्व आहे की कुंडलातून जाणाऱ्या चुंबकीय बलरेषेच्या संख्येत बदल झाला की कुंडलामध्ये विद्युतधारा प्रवर्तित होते. अर्थात वाहक तारेची कुंडल चुंबकीय क्षेत्रात फिरवल्यास त्यात विद्युत निर्मिती होते. या फॅरेडच्या विद्युत प्रवर्तनाच्या तत्वावर विद्युत जनित्र कार्य करते. रचना. आकृतीत दाखवल्याप्रमाणे A, B, C, D हे तांब्याच्या तारेचे कुंड आसाभोवती फिरेल असे दोन प्रबळ चुंबकीय ध्रुवामध्ये ठेवले आहे. कुंडलाची दोन टोके R1 व R2 ही विद्युतवाहक कड्यांना स्लिप रिंग्स ब्रशेस B1 व B2 मार्फत जोडलेली असतात. आस बाहेरील यंत्रणेद्वारे फिरवला असता त्याला जोडलेले A, B, C, D हे तारेचे कुंडल सुद्धा प्रबळ चुंबकीय क्षेत्रात फिरू लागते. कुंडल फिरताच बाह्य परिपथात जोडलेल्या गॅल्व्हानोमीटरचा काटा फिरू लागतो, त्यामुळे विद्युतधारेची दिशा लक्षात येते. कार्य काय पाहूया. बाह्य ऊर्जेद्वारे म्हणजेच पाणी, वायू, डिझेल आस फिरवला असता ABCD कुंडल फिरायला लागते. AB शाखा वर जाते तर CD खाली येते. कुंडल घड्याळाच्या काट्याने फिरू लागते. फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाप्रमाणे AB व CD या शाखांमध्ये प्रवर्तनाने विद्युतधारा वाहू लागते. विद्युतधारेची दिशा A पासून B, B पासून C, C पासून D अशी असते. त्यामुळे गॅल्व्हॅनोमीटरचा काटा फिरतो व हालचाल दाखवून विद्युतधारेचे अस्तित्व दर्शवतो. कुंडलाच्या अर्ध्या परिवलनानंतर AB शाखा CDच्या जागी व CD शाखा ABच्या जागी येते. त्यामुळे प्रवर्तित विद्युतधारा म्हणजेच D पासून C, C पासून B आणि B पासून A अशी पूर्वीच्या उलट दिशेने जाते. BA ही शाखा कड्यामार्फत सतत B1 या ब्रशच्या संपर्कात असते व CD ही शाखा B2च्या ब्रशच्या संपर्कात असते. त्यामुळे बाहेरील परिपथात विद्युतधारा B1 कडून B2 कडे म्हणजेच पूर्वीच्या उलट दिशेने वाहते. प्रत्येक अर्ध परिवलनानंतर हे घडते व प्रत्यावर्ती धारा निर्माण होते.
प्रश्न सहावा, लघुपरिपथ कशाने निर्माण होतो आणि त्याचा काय परिणाम होतो? तो उत्तर आहे, उघडी वीजयुक्त तार व उघडी तटस्थ तार परस्परांच्या प्रत्यक्ष संपर्कात आल्यास अथवा परस्परांना चिकटल्यास परिपथाचा रोध अतिशय कमी होऊन परिपथातून प्रचंड प्रमाणात विद्युतधारा प्रवाहित होते. या स्थितीस लघुपरिपथन म्हणतात. यावेळी प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण होते, त्यामुळे परिपथात आग लागू शकते. सातवा प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा. अ. विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात. हा प्रश्न देखील IMP प्रश्न आहे, हा नक्की लक्षात ठेवा, हा पेपरमध्ये येण्याचे भरपूर चान्सेस असतात. उत्तर, विजेच्या बल्बमधील तारेच्या कुंतलामधून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाची तीव्रता तारेच्या तापमानावर अवलंबून असते. तापमान जास्त असल्यास प्रकाशाची तीव्रता कमी कमी जास्त होते. बल्बमधील तार बनवण्यासाठी वापरलेल्या पदार्थाचा वितळणांक अति उच्च असल्यास तारेतून विद्युतधारा पाठवून तार न वितळता तारेचे तापमान मोठ्या प्रमाणात वाढवता येते. परिणामी बल्बमधून जास्त प्रकाश मिळतो. टंगस्टनचा वितळणांक अतिउच्च म्हणजे 3410 अंश सेल्सिअस असतो, म्हणून विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात. आ. उष्णता निर्माण करणाऱ्या विजेच्या उपकरणांमध्ये उदाहरणार्थ इस्त्री, विजेची शेगडी, बॉयलरमध्ये नायक्रोमसारख्या मिश्र धातूचा उपयोग करतात, शुद्ध धातूंचा करत नाही. कारण नायक्रोम या मिश्र धातूमध्ये खालील गुणधर्म आहेत की जे उष्णता निर्माण करणाऱ्या उपकरणासाठी आवश्यक आहेत. ही सर्व गुणधर्म एकत्रपणे एकाच धातूमध्ये मिळत नाही, म्हणून शुद्ध धातूऐवजी नायक्रोम मिश्र धातू वापरतात. नायक्रोमचे गुणधर्म काय आहेत? तर पहिला म्हणजे उच्च वितळणांक बिंदू, दुसरा उच्च विद्युतरोध, तिसरा रासायनिकदृष्ट्या उदासीन आणि चौथा आहे अचुंबकीय, पाचवा आहे उत्तम विद्युत गुणधर्म. उदाहरणार्थ तन्यता, वर्धनीयता, कठीणपणा, लवचिकता इत्यादी या सर्व गुणधर्मामुळे नायक्रोमची तार उच्च तापमान निर्माण करू शकते व त्यावर हवेचा परिणामही होत नाही. त्यामुळे त्यापासून बनवलेले तारेचे कुंडल अधिक टिकाऊ बनते. म्हणून उष्णता निर्माण करणाऱ्या उपकरणामध्ये नायक्रोमसारख्या मिश्र धातूचा उपयोग करतात. ई. विद्युत पारेषणासाठी तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तारांचा उपयोग करतात. उत्तर, तांबे व ॲल्युमिनियम उत्तम विद्युतवाहक आहेत. तांबे व ॲल्युमिनियमची रोधकता खूप कमी असल्याने त्यातून विद्युत धारेचे वहन होत असताना निर्माण होणाऱ्या उष्णतेचे प्रमाणही कमी असते. म्हणून विद्युत पारेषणासाठी तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तारांचा उपयोग करतात. ई. व्यवहारात विद्युत ऊर्जा मोजण्यासाठी जूल किंवा kWh हे एकक का वापरले जाते? तर उत्तर आहे, जूल ही ऊर्जा मापनाचे मूलभूत एकक आहे, पण हे अतिशय लहान आहे. त्या मानाने आपला दैनंदिन ऊर्जा वापर खूपच मोठा असतो. म्हणून जूलऐवजी त्यापेक्षा मोठे एकक म्हणजे किलो वॅट वापरतात. ऊर्जा मापनासाठी जूल हे एकक वापरतात. एक जूल म्हणजे किंवा S बरोबर 1 वॅट. अर्थात वॉट हे एकक सुद्धा लहानच आहे, म्हणून त्यापेक्षा मोठे एकक किलो वॅट सुचवले आहे, म्हणजे 100 वॅट बरोबर 1 किलो वॅट.
1 किलोवॅट ऊर्जा 1 तासपर्यंत वापरली तर 1 किलोवॅट ऊर्जा वापरली असे म्हणतात. आता 1000 किलोवॅट बरोबर 1 किलोवॅट आर म्हणजे 1 किलो तास बरोबर 1000 वॅट गुणिले 3600 सेकंद, म्हणजेच काय तर 3.6 गुणिले 106 वॅट बरोबर 3.6 गुणिले 106 जूल. या सूत्रावरून जूल हे एकक किती लहान आहे असं लक्षात येते. म्हणून व्यवहारात विद्युत ऊर्जा मोजण्यासाठी जूलऐवजी हे किलोवॅट हे एकक वापरतात. प्रश्न आठवा, खालील विधानांपैकी कोणते विधान लांब, सरळ आणि विद्युतवाहक तारेजवळच्या चुंबकीय क्षेत्राचे बरोबर वर्णन करते? स्पष्टीकरण लिहा. तारेच्या लंब सरळ रेषांमध्ये चुंबकीय बलरेषा एका प्रतलातून जातात. आता हे जे सगळे आहेत चार हे विधानं आहेत, या विधानांपैकी बरोबर वर्णन करते त्याचं आपल्याला शोधायचं आहे आणि त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. बरोबर वर्णन करणारं वाक्य कोणतं आहे? तर समकेंद्री वर्तुळाकार तारेला केंद्रस्थानी ठेवून तारेला लंब प्रतलात चुंबकीय बलरेषा जातात, हे बरोबर विधान आहे. प्रश्न नववा, नालकुंतल म्हणजे काय? त्याच्या चुंबकीय क्षेत्राची तुलना चुंबकपट्टीच्या चुंबकीय क्षेत्राशी करून आकृत्या काढा व भागांना नावे द्या. आता ही त्याची आकृती आहे नालकुंतलाची. ही आकृती लक्षात ठेवा, कारण ही आकृती ही येण्याचे भरपूर चान्सेस आहेत. ही आकृती ही IMP आकृती आहे, त्यामुळे हिला मार्क करून ठेवली तरी चालेल, कारण ही पेपरमध्ये येणारी म्हणजे येणारीच आकृती आहे. विद्युतरोधक आवरण असलेली तांब्याची तार घेऊन कुंडलाची मालिका तयार केल्यास त्या रचनेस नालकुंतल असे म्हणतात. चुंबकीय क्षेत्र. नालकुंतलातून विद्युतधारा गेल्यास निर्माण होणाऱ्या चुंबकीय बलरेषांची संरचना आकृतीत दाखवली आहे. चुंबकपट्टीमुळे निर्माण होणाऱ्या बलरेषा व नालकुंतलामुळे निर्माण होणाऱ्या रेषा यात सारखेपणा असतो. दोन्ही प्रकारे निर्माण होणाऱ्या बलरेषांचे गुणधर्म समान असतात. नालकुंतलाची उघडी टोके उत्तर व दक्षिण ध्रुव बनवतात. चौथा मुद्दा आहे, नालकुंतलातील चुंबकीय बलरेषा समांतर रेषांच्या स्वरूपात असतात. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता नालकुंतलाच्या आतील पोकळीत सर्वत्र सारखी असते. प्रश्न दहावा, आकृत्यांना नावे देऊन संकल्पना स्पष्ट करा. आता याचे उत्तर आपण डायरेक्ट इथे लिहिलेली आहे, तर इथे आपण नावे दिलेली आहेत. तर अ आकृती आहे, त्या आकृतीमध्ये अंगठा म्हणजे विद्युत वाहकाची गती, तर्जनी म्हणजे चुंबकीय क्षेत्राची दिशा आणि मधले बोट म्हणजे विद्युत वाहकता प्रवर्तित विद्युतधारेची दिशा. आ आकृती अशी आहे की विद्युत वाहकावरील बल, तर्जनी आहे चुंबकीय क्षेत्राची दिशा आणि मधले बोट आहे विद्युतधारेची दिशा. आता या आकृत्यांना आपण नावे दिलेली आहेत. आता यांचं संकल्पना स्पष्टीकरण पाहूया. आकृती अ, फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम दर्शवला आहे. यात अंगठा विद्युतवाहकाच्या गतीची दिशा दर्शवतो, तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवते, तर मधले बोट प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शवते.
दुसरा आहे आकृती आ फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम दर्शवतो. यात तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवते, मधले बोट विद्युतधारेची दिशा दर्शवते, अंगठा विद्युत वाहकावरील बलाची दिशा दर्शवतो. प्रश्न 11, आकृत्या ओळखून त्याचे उपयोग स्पष्ट करा. आता या तीन आकृत्या दिलेल्या आहेत, या आकृत्यांची नावं पाहूया. तर अ आकृती इलेक्ट्रिक फ्यूजची आहे, याचा उपयोग फ्यूज वायर फ्यूज झाली असेल तर त्याच्या जागी नवीन टाकण्यास होतो. दुसरी आहे MCBची आहे, म्हणजेच मिनिएचर सर्क्यूट ब्रेकर या नावाने ओळखली जाणारी ही एक कळ आहे. तुम्ही MCB ऐकलंच असेल की अरे जा अरे MCB घेऊन ये पटकन, घरात विद्युतधारेचे काम चालले असेल तर. तर विद्युतधारा अचानक वाढल्यास ही कळ खुली होऊन विद्युतधारा बंद पडते. तुम्ही बघितलं असेल घरातल्या दाराच्या वरती ही MCB लावलेली असते. थोडक्यात या उपकरणामुळे विद्युतधारा बंद किंवा चालू करता येते. तिसरी आकृती आहे इलेक्ट्रिक जनित्राची, याचा उपयोग विद्युत निर्मितीसाठी होतो. 12वा प्रश्न, खालील उदाहरणे सोडवा. पहिला आहे विद्युत परिपथातील एका विद्युत रोधामध्ये उष्णता ऊर्जा 100 वॅट इतक्या दराने निर्माण होत आहे, तर विद्युतधारा 3 A इतकी वाहत आहे, तर विद्युत रोध किती असेल? दिलेले विद्युत शक्ती P is equal to 100 watt, विद्युतधारा I बरोबर 3 A शोधा. विद्युत रोध शोधायचा आहे आपल्याला. तर सूत्र आहे त्याचं P बरोबर VI आणि V बरोबर IR. तर आकडेमोड म्हणजे सूत्र 1 नुसार V बरोबर P upon L बरोबर म्हणजेच 100 छेद 3 म्हणजेच किती झालं उत्तर त्याचं, तर 33.3 वॅट. तर सूत्र 2 नुसार म्हणजेच R बरोबर V छेद I बरोबर 33.3 छेद 3 बरोबर काय उत्तर येतं मग 11.11 ओहम. दोन टंगस्टन बल्ब 220 वॅट इतक्या विभवांतर चालतात, ते प्रत्येकी 100 वॅट व 60 वॅट विद्युत शक्तीचे आहेत. जर ते समांतर जोडणीत जोडलेले असेल तर मुख्य विद्युत वाहकातील विद्युतधारा ही किती असेल? तर विद्युत शक्ती म्हणजेच P बरोबर 100 वॅट, P2 म्हणजे दोन दिलेले आहेत ना, त्यामुळे P1 आणि P2 आहे. तर P1 आहे 100 वॅट, P2 आहे 60 वॅट, विभवांतर दिलेलं आहे 220 व्होल्ट. शोधा म्हणजे विद्युतधारा आपल्याला I म्हणजे शोधायचं काय आहे, तर P बरोबर VL म्हणजेच काय, तर L बरोबर P छेद V. तर I1 बरोबर P1 upon V आणि I2 बरोबर P2 upon V. तर मुख्य विद्युत वाहकातील विद्युतधारा म्हणजेच I बरोबर 1 I अधिक 2 L म्हणजे समांतर जोडणी, तर P1 upon V अधिक P2 upon V बरोबर काय झालं मग P1 अधिक P2 upon V, त्यांनी छेद समान केला तर त्याचं असं होतं की 100 वॅट अधिक 60 वॅट छेद 220 व्होल्टेज बरोबर उत्तर आलं 160 छेद 220 A, म्हणजेच काय उत्तर आलं तर 0.72 एम्पायर.
ई. कोण अधिक विद्युत ऊर्जा खर्च करेल? 500 वॅटचा TV संच 30 मिनिटात की 600 वॅटची शेगडी 20 मिनिटात? तर याचं उत्तर काढायचं आपल्याला. तर TV संचाबाबत विद्युत शक्ती बरोबर म्हणजे 500 वॅट, वेळ आहे 30 मिनिटे बरोबर 30 गुणिले 60 सेकंद. तर मग विद्युत ऊर्जा बरोबर विद्युत शक्ती गुणिले वेळ. तर विद्युत ऊर्जा म्हणजे E1 बरोबर किती होतं? तर 500 गुणिले 30 गुणिले 60 बरोबर किती होईल? त्यांचं जर गुणाकार करून उत्तर काढलं तर त्याचं उत्तर असं होईल की 900 गुणिले 10चा तिसरा घात ज्यूल. शेगडीबाबत, तर आता शेगडीबाबत विद्युत शक्ती आहे त्याची 600 वॅट, वेळ 20 मिनिटं आहे, म्हणजेच काय तर 20 गुणिले 60 सेकंद करायचं. तर विद्युत ऊर्जा बरोबर विद्युत शक्ती गुणिले वेळ. आता हे जे आहे की विद्युत ऊर्जा बरोबर विद्युत शक्ती गुणिले वेळ, हे आपलं दिलेलं सूत्र आहे, पुस्तकात आहे, लक्षात ठेवा. कधी कधी गाळलेल्या जागांमध्ये देखील येतं. तर विद्युत ऊर्जा बरोबर म्हणजेच E2 बरोबर 600 गुणिले 20 गुणिले 60 बरोबर 720 गुणिले 10चा तिसरा घात ज्यूल. विद्युत ऊर्जा E व E2ची तुलना केली असता E1 हा E2 पेक्षा मोठा आहे. तर TV संचाने खर्च केलेली ऊर्जा म्हणजेच E1 अधिक असेल तर उत्तर TV संच शेगडीपेक्षा अधिक ऊर्जा खर्च करेल. आता चौथा प्रश्न आहे, 1100 वॅट विद्युत शक्तीची इस्त्री दररोज 2 तास वापरली गेल्यास एप्रिल महिन्यात त्याची विजेचा खर्च किती येईल? वीज कंपनी एका युनिट ऊर्जेसाठी 5 रुपये कर्ज आकारते, कर्ज नाही सॉरी उकल दिलेले, म्हणजे विद्युत शक्ती किती आहे 1100 वॅट म्हणजेच किती 1.1 किलो वॅट. वेळ टाईम किती आहे 2 तास. शोधा एप्रिल महिन्यातील विजेचा खर्च. सूत्र आहे विद्युत ऊर्जा बरोबर विद्युत शक्ती गुणिले वेळ. दुसरं आहे विजेचा खर्च बरोबर एकूण वीज वापर गुणिले प्रति युनिट आकर. तर ही दोन्ही सूत्रे वापरून आपण काढून बघूया, आकडेमोड करूया. तर सूत्र 1 नुसार एका दिवसाचा वीज वापर बरोबर 1.1 गुणिले 2 म्हणजेच 2.2 किलो वॅट. एप्रिल महिन्यातील वीज वापर म्हणजेच 30 दिवस, एप्रिल महिन्यात 30 दिवस असतात. तर विद्युत ऊर्जा बरोबर 2.2 गुणिले 30 बरोबर 600 किलोवॅट, I mean 66 kilowatt. तर 66 युनिट म्हणजेच 1 किलोवॅट म्हणजेच 1 युनिट. तर सूत्र 2 नुसार विजेचा खर्च आहे 67 गुणिले 5 बरोबर 330 रुपये. उत्तर एप्रिल महिन्यात दररोज 2 तास इस्त्री वापरण्याचा खर्च 330 रुपये आहे, कारण 66 गुणिले 5 बरोबर 330, त्यामुळे आपला एप्रिल महिन्याचा खर्च येतो 330 रुपये. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शेअर करा, तुमच्या शाळेच्या ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांनाही ही प्रश्नोत्तरं सापडतील, या गणितांचा सराव करता येईल. आणि गणित सोडू नका पेपरमध्ये, गणित नक्की सोडवा, त्यांचा सराव करत राहा, जेणे तुम्हाला पेपरमध्ये त्याचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद.